सोलापुरातील सीना नदीच्या महापुराचा एसटी वाहतुकीलाही फटका बसलाय. सोलापुरातील एसटी वाहतूक ठप्प झालेली आहे. सीना नदीला आलेल्या महापुरामुळे अनेक महामार्ग बंद झाल्यामुळे इतर भागांशी संपर्क तुटल्यानं एसटीची चाकं थांबलेली आहेत. पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मुंबई आणि विदर्भात जाणाऱ्या एसटी बसेस सोलापूरमध्ये अडकून पडल्यात. त्यामुळे सोलापुरातून इतर ठिकाणी जाणाऱ्या प्रवाशांचे हाल झालेले आहेत. सोलापूर एसटी स्थानकातून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अभिषेक अदेप्पा यांनी.
सीना नदीला महापूर आलाय आणि याचा फटका आता एस टी सेवेला देखील बसताना आपल्याला दिसत आहे. आपण सध्या सोलापूर मुख्य जे बस स्थानक आहे त्या ठिकाणी आहोत आणि काल रात्री अकरा वाजल्यापासून या ठिकाणी जे आहे ते वाहतूक ठप्प झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण एकंदरीत पाहू शकतो सोलापूर पुणे महामार्गावर लांबोटी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी आल्याने येथील वाहतूक जी आहे ती बंद झाल्याचं आपण पाहतोय. एकंदरीत सोलापूर पुणे असेल, सोलापूर सातारा असेल, सोलापूर कराड असेल, सोलापूर कोल्हापूर, सोलापूर नाशिक, सोलापूर नगर अशा अनेक ठिकाणची वाहतूक ही पूर्णपणे ठप्प झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहू शकतो काल रात्रीपासून जवळपास पन्नास पेक्षा अधिक एसट्यांच्या ज्या फेऱ्या आहेत त्या पूर्णपणे थांबलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकंदरीत या ठिकाणी तात्काळ प्रवासी देखील उभारलेले आहेत. काका, कुठून आलात?
नान्नज, उत्तर सोलापूर.
कुठं जायचंय?
मुंबईला.
मग कशामुळे थांबलात आता?
गाडी बंद आहे, स- लांबोटीला पाणी आहे ना.
आळंदीला जायचं आहे आम्हाला.
हा, कशासाठी थांबलात मग आता?
गाड्यात नाही सर, पुलावर पाणी येऊन पंढरपूरला.
हा,
पुलावर पाणी म्हणून बंद झाल्या गाड्या. मग आता जंगा कुठं कोणी कोण जायचं?
किती किती वेळापासून इथं थांबलेले आहेत तुम्ही, काय सांगाल?
एक तास, एक तास झाला.
कॅमेरामन नागेश राशिंकरसह अभिषेक आदेप्पा, झी चोवीस तास, सोलापूर.